Brought to you by TechnoSpark twenty series smartphones.
आपल्या सर्वांना माहीत आहे की मी दोन दिवसापूर्वी इलेक्शन न लढवण्याचा निर्णय घेतला होता आणि मी इथून निघून सुद्धा गेलो होतो. परंतु तुम्हाला सांगायला की या इकडचे काही पत्रकार, आमचे कार्यकर्ते, म्हणजे आमचे म्हणजे आंबेडकरी समाजाचे कार्यकर्ते आणि असंख्य लोक, आणि त्याच्यातल्या काही जणांनी तर मला धमक्या दिल्या की आनंदराजी तुम्ही जर इलेक्शन लढवलं तर आम्ही आत्मदहन करू. इथपर्यंत लोकांचा जो आक्रोश होता, शेवटी त्या आक्रोशामुळं आणि लोकांच्या असणाऱ्या भावनांचा, कारण हे खऱ्या अर्थाने लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये लोकभावना या अत्यंत महत्वाच्या असतात आणि त्यामुळं या लोकभावनांचा विचार करून मी हे इलेक्शन लढवायचं आणि तेही रिपब्लिकन सेना असेल, वंचित बहुजन महासंघ असेल, त्याचबरोबर एम I am असेल आणि अनेक छोट्या संघटना आहेत, आमच्या संयुक्त रिपब्लिकन पक्ष असेल, या सर्व पक्षांच्या वतीनं संयुक्तपणे हा इलेक्शन लढवण्याचं मी ठरवलेलं आहे. आणि मला पूर्ण खात्री आहे की आंबेडकरी समाजाचा या इथे कोणी उमेदवार नसल्यामुळं अनेक लोकांचं असं म्हणणं होतं की आनंदरावजी आम्ही कोणाला मतदान करायचं हा आमच्या समोर असणारा मोठा प्रश्न आहे. आणि मला वाटतं माझ्या उमेदवारीने हा प्रश्न सुटलेला आहे. आज आंबेडकरी समाजाला हक्काचा आणि खात्रीलायक, जो त्यांच्या कुठच्याही अडीअडचणीला तिथे खात्रीलायक उभा राहू शकेल असा त्यांची भावना आहे आणि त्यामुळंच मी ही इलेक्शन लढवण्याचं ठरवलेलं आहे. तेव्हा आपल्या सर्वांना आज या इथून मी अनाऊन्स करतो की हे इलेक्शन आम्ही पूर्ण ताकदीने सर्वजण सर्व पक्षांना एकत्र घेऊन अत्यंत ताकदीने हे इलेक्शन लढवणार आहोत.